वंचित बहुजन आघाडीच्या स्वागत समितीची हाॅटेल मधुबन येथे पत्रकार परिषद संपन्न. ॲड. प्रकाश आंबेडकर यांच्या शहरातील सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे समितीचे आवाहन. आज दिनांक तीन जुलै शनिवार रोजी जालना येथील हाॅटेल मधुबन येथे सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास वंचित बहुजन आघाडीचे स्वागत समितीचे कार्याध्यक्ष अरुण गिरी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. ओबीसी समाज हा जनजागृती करण्यासाठी, समाजाला जागृत करण्यासाठी ॲड. प्रकाश आंबेडकर हे स्वतःहून प्रत्येक जिल्ह्यामध्ये सभा घेत आहेत, रॅली काढतायत. त्याच उद्देशाने येणाऱ्या सहा तारखेला ॲड. प्रकाश आंबेडकर हे जालना येथे येत आहे. ओबीसी समाजाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी त्यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. संध्याकाळी साडेसहा ते सात वाजता मंठा चौफुली येथे त्यांचे स्वागत होईल व रॅली काढून गांधी चमन येथे त्यांची सभा होणार आहे. ओबीसी समाज बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन स्वागत समितीच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी स्वागत समितीचे अध्यक्ष राजेंद्र वांजुळे, कार्याध्यक्ष अरुण गिरी, उपाध्यक्ष दत्तू कुरधने, वंचित बहुजन आघाडी जालना तालुका अध्यक्ष भानुदास साळवे, तालुका महासचिव वैभव वानखेडे, तालुका उपाध्यक्ष विलास नरवडे, सचिव गौतम वाघमारे, शहर उपाध्यक्ष मनोज शर्मा, दगडू जाधव, मुकेश निकाळजे, प्रवीण खंदारे, आकाश मस्के, गुड्डू गिरी, कृष्णा गायकवाड, मयूर निकम, लखन चित्तेकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ओबीसी आरक्षणाच्या निमित्तानं, बचाव यात्रेच्या निमित्तानं श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी जालना येथे सहा ऑगस्ट रोजी या ठिकाणी येत आहेत. त्यानिमित्तानं मी जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाज बांधवांना व मायक्रो ओबीसी समाज बांधवांना या या आपल्या पत्रकार परिषदेतून आव्हान करतो की या रॅलीसाठी आपण छत्रपती आपला मंठा चौक फुले छत्रपती शिवाजी मार्ग पुतळा ते गांधी चमन या ठिकाणी होणाऱ्या भव्य सभेत आपण सर्वजणांनी सहभागी व्हायचं आहे. या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष अरुण भाऊ गिरी आणि एक स्वागत अध्यक्ष या नात्यानं मी आप समाज बांधवांना या ठिकाणी आव्हान करतो. मी राजेंद्र वांजुळे, सरपंच चितळी पुतळी तथा स्वागत समितीचा अध्यक्ष.
वंचित बहुजन आघाडीचे आमचे जिल्हा प्रमुख डेव्हिडदादा घुमारे यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी स्वागत समिती ही समिती करण्यात आली व त्या ओबीसी समा समिती जी आहे त्यांच्यामार्फत आज आम्ही ओबीसी समाज हे जनजागृती करण्यासाठी, समाजाला जागृत करण्यासाठी आज ती पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत.
काय उद्देश आहे नेमका?
समाज एकत्रित येण्याचा उद्देश
आव्हान काय आहे? ओबीसी समाजाला काय आव्हान आहे?
की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे स्वतःहून ओबीसीला, भटक्या समाजाला न्याय देण्यासाठी आज वारंवार ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये सभा घेत आहेत, रॅली काढतायत. त्याच उद्देशाने येणाऱ्या सहा तारखेला श्रद्धेय बाळासाहेब ह्या ठिकाणी ओबीसी समाजाला न्याय देण्यासाठी ह्या ठिकाणी त्यांची सभा व रॅली आहे. संध्याकाळी साडेसहा ते सात वाजता मंठा चौफुलेला त्यांचं स्वागत होईल. त्या ठिकाणी येऊन त्यांचं चमनपर्यंत त्या रॅली असेल आणि त्याच्यानंतर मग त्यांची त्या ठिकाणी सभा आहे आणि त्या सभेमध्ये लाखोच्या संख्येने ओबीसी समाज हा आला पाहिजे, जागृत झाला पाहिजे. त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार ज्या पद्धतीने होतोय ते त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. त्याच्यामुळे ही पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवण्याचा खरा आमचा उद्देश आहे.
काय नाव?
अरुण गिरी, सरपंच आहे मी, करपुडी.